जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील कडा येथील स्वामी विवेकानंद शिक्षक पतसंस्था निवडणुकीचे आज मतदान प्रक्रिया पार पडली. एकूण 988 मतदारापैकी एक मतदार मयत होतं, त्यापैकी 987पैकी 977 मतदारांनी आपला हक्क बजावला. तर विविध कारणांनी 12 शिक्षकांनी या मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेतला नाही. एकूण झालेल्या मतदानापैकी या शिक्षक पतसंस्थेच्या निवडणुकीसाठी 17 जागेसाठी समोरासमोर लढत होते. एकता पॅनल विरुद्ध सदिच्छा पॅनल अशी लढत झाली. मतदान प्रक्रियेला 6 वाजता मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात झाली. यामध्ये पहिले 5 उमेदवाराचे निकाल हाती आले असून यामध्ये पाचही उमेदवार सदिच्छा पॅनलचे विजयी झालेत. उर्वरित 12 जागेसाठी मतदान मोजणीची प्रक्रिया सध्या सुरू आहे. रात्री 11 वाजेपर्यंत हा संपूर्ण निकाल समोर येईल असं निवडणूक मतमोजणी प्रक्रिया अधिकाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.